बाळ फ्रिजमधून श्रीखंड काढ ना आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड त्याची चवच वेगळी होती आता काय सगळे रेडीमेड आजी हे श्रीखंड खाऊन बघ आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय हे आहे श्रीखंड अगदी जिभेवर रेंगाळणार जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार भाई आज तुम्ही उमेदवारी छान्य होते तुमच्या तुम्ही समीर नरावडे यांच्या उमेदवारी हरकत घेतली असं समजते काय नाही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं दोन उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी त्या ठिकाणी दिलेले आहेत दोघांनाही त्या ठिकाणी कमळ चिन्ह हे त्या ठिकाणी देण्यात आले म्हणजे अद्याप भारतीय जनता पार्टीची उमेदवारी कोणाला दिली गेलेली आहे हे स्पष्ट त्या ठिकाणी झालेलं नाही दुसरं गंभीर बाब अशी आहे मी जो आक्षेप घेतला तो आक्षेप असा आहे की जे समीर नरावडे हे जे उमेदवार आहेत यांच्यावर अटेम्प्ट टू मर्डर म्हणजे खून करण्याचा प्रयत्न ह्या गुन्ह्याच्यावर जवळजवळ सात वर्षाचा सा कठोर कारावास अशा प्रकारची शिक्षा झालेली आहे पंधरा हजार रुपयाचा दंड त्यांना झालेला आहे दुसरं भार भारतीय भारत जे कलम आहे एकशे त्रेचाळीस गुन्ह्यासंदर्भात तीन महिन्याचा कठोर कारावास आणि एक हजार रुपये दंड झालेला आहे कलम एकशे सत्तेचाळीसच्या अंतर्गत शिक्षा झाली असून एक वर्षाचा कठोर कारावास आणि पाच हजार रुपयाचा दंड झालेला आहे कलम तीनशे बत्तीस चारशे सत्तावीस एकशे एकोणपन्नास एक वर्ष कठोर कारावास झालेला आहे आणि तीन हजार रुपयाचा दंड झालेला आहे कलम तीनशे सदतीस कलम एकशे एकोणपन्नास या अंतर्गत तीन महिन्याचा साधा कारावास झालेला आहे आणि पाचशे रुपयाचा दंड झालेला आहे आणि म्हणून भारतीय जनता पार्टीचा जो या नगरपंचायतीचा उमेदवार आहे हा गुन्हेगार प्रवृत्तीचा आहे आणि त्यामुळेच मी त्या ठिकाणी हरकत आणि आक्षेप त्या उमेदवारावर त्या ठिकाणी घेतलेला आहे याबाबत जर आम्ही हरकत घेतली त्याबाबत त्याच्यावर त्या चर्चा झाली पण त्याही पलीकडे जाऊन जर अशा प्रकारचा उमेदवार जर शहराला दिला जात असेल तर याबाबतसुद्धा कोर्टामध्ये जाऊन दा याबाबतची दाद ही रितसर त्या ठिकाणी मागितली जाईल आणि तोसुद्धा प्रयत्न आमचा त्या ठिकाणी आहे म्हणून मी या निमित्तानं कणकोलीवासियांना एवढंच सांगतो की आपण सुज्ञ मतदारात कोणाला त्या ठिकाणी आपण निवडून दिलं पाहिजे याचा गांभीर्यानं विचार करा आणि योग्य माणसाच्या हातामध्ये त्या ठिकाणी कणकोलीचं नगराध्यक्ष पद द्या हेच सांगण्यासाठी समोर मी त्या ठिकाणी आलेलो आहे निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी निर्णय दिलेला आहे आम्ही आमची भूमिका त्या ठिकाणी मांडलेली आहे पण हे सत्य आहे मी जे सांगतो ते सत्य तर कोर्टामध्ये आहे याबाबत जो निर्णय कोणी दिला असेल त्याच्या विरोधामध्ये आम्ही जाऊन दाद त्या ठिकाणी मांडून आलो हो। फक्त उमेदवार गुन्हेगारी प्रवृत्तीचा कसा आहे हे सांगण्याच्याकरता आपल्याशी मी चर्चा केली आहे माझं तेच म्हणणं आहे ही शिक्षा तर झाली होती गुन्हा तर ठरला होता गुन्हा तर झालेला या कलमानुसार शिक्षा झालेली आहे स्थगिती मिळाली असेल पण प्रवृत्ती समजते ना याच्यामधनं ही प्रवृत्ती महत्वाची आहे आणि म्हणून शहरवासियांनी जागरूक राहावं आपण कोणाला निवडून देतो याचा विचार शहरवासियांनी करावा बाबा आज येताना पासंदी घेऊन या ना अग कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना ऐकलं गोकुळची बासुंदी पुन्हा खरं वाटते मलाही खावीशी वाटते <laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाव चुट्यूब चॅनल सबस्क्राईब करा बेल बटन दाबा ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण नाऊ डॉट कॉम